बुलडाणा जिल्ह्यात विधानसभेचे 7 मतदारसंघ आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत 7 पैकी 3 मतदारसंघात भाजपाचे, 2 मतदारसंघात शिवसेनेचे, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येकी 1 आमदार निवडून आला होता. या लोकसभा निवडणुकीत 5 मतदारसंघात महायुतीला तर 2 मतदारसंघात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं. या विधानसभा निवडणुकीत मलकापूर मतदारसंघात भाजपाचे चैनसुख संचेती विरुद्ध काँग्रेसचे राजेश एकडे अशी लढत आहे. बुलडाणा मतदारसंघात शिवसेनेचे संजय गायकवाड आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या जयश्री शेळके, तर चिखलीमध्ये भाजपाच्या श्वेता महाले आणि काँग्रेसचे राहुल बोंद्रे आमने सामने आहेत. सिंदखेड राजा मतदारसंघात राजेंद्र शिंगणे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रिंगणात असून त्यांच्यासमोर शिवसेनेचे शशिकांत खेडेकर यांचं आव्हान आहे. मेहकरमध्ये शिवसेनेचे संजय रायमुलकर विरुद्ध उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे सिद्धार्थ खरात, तर खामगावमध्ये भाजपाचे आकाश फुंडकर विरुद्ध काँग्रेसचे दिलीप कुमार राणा आणि जळगाव जामोद मतदारसंघात भाजपाचे डॉक्टर संजय कुटे विरुद्ध काँग्रेसच्या स्वाती वाकेकर अशी लढत आहे.
बुलढाणा.